आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, News Uncut आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. Sanjay Shirsat जे बोलले ते चुकीचं वाटत नाही, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडून शिरसाटांची पाठराखण. Kothrud पोलिसांवर तरुणांना मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप. आरोपी व्हिडिओ देतो पण अटक नाही म्हणजे हे गृह खात्याचं अपयश आहे, खासदार बजरंग Sonawane यांचं विधान. Mangalagaur हे स्त्री शक्तीचं प्रतीक आहे, डॉक्टर Neelam Gorhe यांचं विधान. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय News Uncut. बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वपूर्ण बातमीने करूयात. मंत्री आपल्या भाषणामध्ये कधी कधी गमतीने देखील बोलतात. प्रत्येक गोष्टीचा आपण बाऊ करू लागलो तर ते योग्य नाही, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. Sanjay Shirsat जे बोलले ते चुकीचं वाटत नाही. मेघना बोर्डीकर यांच्यासोबत बोलणं झालंय, त्यांचं बोलणं माध्यमांवर अर्धवट दाखवण्यात येत आहे, असं Devendra Fadnavis यांनी सांगितलंय.
मंत्री एखाद्या भाषणामध्ये एखादी गोष्ट कधी कधी गमतीने पण बोलतात. आता प्रत्येक गोष्टीचा जर आपण बाऊ करू लागलो तर हे काही योग्य नाही आहे. माध्यमांनाही माझी विनंती आहे की हां, काही स्टेटमेंट हे सिरियस असतात आणि ते चुकीचे असतात, पण आता शिरसाट जे बोलले त्याचं इंटेन्शन काही मला चुकीचं वाटत नाही. तरी मी त्यांना सल्ला देईल की त्यांनी या ठिकाणी थोडं संयम ठेवूनच बोललं पाहिजे. आणि मेघनाताईच्या संदर्भात मेघनाताईंशी मी बोललो, त्यांचं म्हणणं आहे की मी जे काही म्हणाले ते अर्धवट दाखवण्यात येत आहे किंवा अर्धवट त्याच्या संदर्भात माहिती दिली जाते आहे आणि सगळी माहिती मला भेटून त्या देणार आहे.
गोंदिया जिल्हा परिषदेचे सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे तिरोडा तालुका अध्यक्ष जगदीश उर्फ बालू बावनथळे यांच्या तिरोडा येथील जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन माजी आमदार राजेंद्र जैन यांच्या हस्ते पार पडलं. या कार्यालयाच्या माध्यमातून तिरोडा तालुक्यातील गोरगरीब जनसामान्य लोकांच्या समस्या सोडवण्यात येतील असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस नेते राजेंद्र जैन यांनी व्यक्त केला आहे.
आपण आज मोठ्या उत्साहामध्ये जनसंपर्क कार्यालय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इथं ऑफिस उघडलेलं आहे आणि त्यामुळे या तिरोडा तालुक्यातील संपूर्ण नागरिक लोक आहेत, जनता आहे, शोषित आहेत, पीडित आहेत, वंचित आहेत, ज्या लोकांना कामं करायची आहेत त्यांचे काम वेळोवेळी होत नाही आहेत, अशा लोकांना मदत करण्याच्या हेतूनं हा आपण इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन केलेलं आहे आणि विधिवत ते कार्यालय आजपासून जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध करून दिलेले आहे.
श्रावण महिन्यानिमित्त कोथरूड येथील भुसारी कॉलनीतील श्रावण बहार गीत आणि Mangalagaur कार्यक्रम उत्साहात पार पडला. महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर Neelam Gorhe यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. तर यावेळी बोलताना डॉक्टर गोऱ्हे म्हणाल्या, Mangalagaur हे केवळ स्त्रियांची करमणूक नाही तर भक्ती, सामाजिक ऐक्य आणि सांस्कृतिक वारशाचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. ही परंपरा नव्या पिढीपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलंय. तर कोथरूडमधील महिलांचा उत्साह आणि सहभाग पाहून डॉक्टर गोऱ्हे यांनी त्यांचं विशेष कौतुक केलंय. फरार आरोपी जगजाहीर व्हिडिओ देतोय आणि अजूनही तो मोकाट आहे, हे थेट गृह खात्याचं अपयश आहे, असा घणाघात बीड लोकसभेचे खासदार बजरंग Sonawane यांनी केलाय. गोट्या गतीच्या व्हिडिओवर प्रतिक्रिया देताना Sonawane म्हणाले, धमक्या देणारे काय करतात हे सगळ्यांना माहिती आहे, पण ज्यांच्यावर अन्याय झालाय त्या समाजासाठी न्याय मिळालाच पाहिजे. जो आरोपी आहे तो व्हिडिओमध्ये जे काही बोलतोय त्याच्यावर तातडीने कारवाई झालीच पाहिजे, असं त्यांनी स्पष्ट केलंय.
हे बघा, आता हे प्रकार प्रत्येक वेळेस मी बोलतोय. आता पण आज सांगायचा विषय जर झाला तर तो व्हिडिओ रात्री मी पण पाहिला, एक कोणीतरी अगोदर दुसरा बोलतोय आणि परत पण हा बोलतोय. तर मग हे आम्ही म्हणताय आमचं पोलीस यंत्रणा आहे की यांना काही सापडत नाही आणि हा तो जगजाहीर आरोपी असणारा व्हिडिओ देतोय. मग आता हे पोलिसाचं अपयश आहे की यश आहे? गृह खात्याचं सुद्धा काय बघितलं पाहिजे. गृह खात्याची म्हणजे काय म्हणायचं की मुख्यमंत्र्याला झेपार आहे काय वाटायला मला.
मात्र जितेंद्र आव्हाडासारखा नेता असेल किंवा तुमच्यासारखी खासदार असलेल्या लोकप्रतिनिधीला तो जर अशा पद्धतीची धमकी देत असेल तर त्याची मुजोरी किती मोठ्या प्रमाणात वाढली आणि एकंदरीत त्याची दहशत अशी आहे तरी काय?
जाऊ द्या, धमक्या देणारे कुठे काय करत असेल, त्याला काय धमक्या द्यायचा काय विषय, त्याचा ते धमक्याचा विषय नाही. पण विषय असा आहे की ज्या गोरगरीब समाजावर अन्याय झाला आहे, गोरगरीब माणसावर अन्याय झाला आहे, त्याचं काहीतरी व्हायला पाहिजे ना. आणि एवढी धमकी देतोय व्हिडिओमध्ये, समजा काय करतोय काय बोलतोय, तर त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वपूर्ण बातमी पाहूयात.
Jitendra Awhad विसरून गेलेत की ते देखील एक हिंदूच आहेत. ते सातत्याने हिंदू असून हिंदू धर्मावर टीका करत असतात, असा टोला Nitesh Rane यांनी जितेंद्र आव्हाडांना लगावलाय. अमरावतीत Nitesh Rane यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. तर शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना जितेंद्र आव्हाडांची ही भूमिका मान्य आहे का असा सवाल विचारत आमच्या सनातन धर्माला अशा पद्धतीचं नाव ठेवून जिहादी मानसिकतेच्या मतदारांना मदत करण्याचं काम हे हिंदू म्हणून करत असतील तर त्यांचा धिक्कार केला पाहिजे, अशी प्रतिक्रिया Nitesh Rane यांनी दिली आहे.
काही हिंदू सोडून दुसरा धर्म लावण्याची तयारी आहे का? आणि दुसरा प्रश्न मला आदरणीय पवार साहेबांना, सुप्रियाताईंना विचारायचं की त्यांना जितेंद्र आव्हाड यांच्या ह्या वक्तव्याचं त्यांचं समर्थन करतायत का? म्हणजे आमच्या सनातन धर्माला अशा पद्धतीचं नावं ठेवून आपल्या जिहादी मानसिकतेच्या मतदारांना मदत करण्याचं काम अशा पद्धतीचे हे नालायक लोक हिंदू म्हणून, हिंदू धर्माचे म्हणून करत असतील ना, त्यांना खरं म्हणजे धिक्कार केला पाहिजे त्यांनी.
पुण्यातील फरासखाना पोलीस ठाण्याला भाजपचे नेते Kirit Somaiya यांनी भेट दिली आहे. यावेळी माध्यमांशी त्यांनी संवाद देखील साधलाय. पुण्यात अनेक अनधिकृत मशिदींवर अनधिकृत लाऊडस्पीकर बसवले गेले असून त्यातून ध्वनी प्रदूषण होत आहे. हे मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाचं तसंच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या सूचनांचं उल्लंघन आहे. म्हणूनच मी आज पुण्यात आलो आहे, असं सोमय्या यांनी यावेळी म्हटलंय. मी 2 पोलीस ठाण्यांना भेट दिली असून फरासखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत 14 मशिदींवर लाऊडस्पीकर लावले गेलेत. येत्या काही आठवड्यांमध्ये पुणे देखील भोंगामुक्त केलं जाईल, असं त्यांनी सांगितलंय.
आजपासून पुणे भोंगे मुक्त करण्याचा पाठपुरावाची सुरुवात करीत आहे. फरासखाना येथे 14 मशिदी आहेत. एकाही मशिदीचा भोंग्याविरुद्ध आतापर्यंत काहीही कारवाई करण्यात आलेली नाही. भोंगा आणि स्पीकर दोन मध्ये आसमान जमिनाचं अंतर आहे. भोंगा असा लांब असतो, तो कायद्याने प्रतिबंध आहे. मस्जिद असो की कुठेही कुठलाही उत्सव जर परमनंट ज्याला लावायचं असेल तिथे 10 इंच बाय 15 इंच स्पीकर लावावं लागतं. हे कोर्टाचे कायद्याचे आदेश जे मुंबई, ठाणे, अन्य ठिकाणच्या पोलीस स्टेशननी अंमलबजावणी केली, त्याचे कागदपत्र मी यांना दिलेले आहेत. विश्रामबाग पोलीस स्टेशन परिसरात एकही मस्जिद नाही. मला विश्वास आहे की पुण्याचे पोलीस आयुक्त, मुंबई पोलीस आयुक्तांनी जे केलं ते पुण्यात करून दाखवलं.
पुण्याच्या Kothrud Police ठाण्यात काही तरुणींवर विनाकारण कारवाई करत मारहाण व जातीवाचक शिवीगाळ केल्याचा गंभीर आरोप समोर आलाय. पीडित मुली आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी पुणे पोलीस आयुक्तालयाबाहेरच आंदोलन सुरू केलंय. यावेळी त्यांनी संबंधित पोलिसांवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या घटनेची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी रात्री उशिराच पोलीस आयुक्तालयात जाऊन पीडित मुलींशी संवाद साधलाय. या मुलींवर कोणतीही चूक नसताना पोलिसांनी त्यांच्या घरी विना वॉरंट घुसून चौकशी केली, अश्लील व जातीवाचक भाषा वापरली आणि मारहाण केली. हा संपूर्ण प्रकार अत्यंत निंदनीय असून संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर तात्काळ कडक कारवाई झालीच पाहिजे असं रोहित पवार यांनी म्हटलंय.
आता इथं आमचं सगळ्यांचं म्हणणं एवढंच आहे की एक वक्तव्य नाही तर अनेक वेळा वक्तव्य असं वापरलं गेलं होतं. एकतर हा युग हा कुठंतरी फार मॉडर्न युग आहे. इथं महिला स्वतःच्या पायावर उभं राहतात, तिथं कष्ट करतात, घर चालवतात. अशा महिलांना इथं असणारे काही पोलीस अधिकारी अशा लेवलला जाऊन बोलतात, ते सुद्धा जाती लेवलला जाऊन म्हणतात की मातंग समाजाच्या ज्या मुली असतात असलंच काहीतरी अश्लील ते करत असतात. म्हणजे ह्या लेवलला पोलीस अधिकारी बोलू शकतात. आज कुठल्या युगात आहोत आपण? संविधानाने आपल्या सर्वांना हक्क दिलेला आहे. महामानवांनी कसं स्वाभिमानाने जगायचं हे आपल्याला तिथं शिकवलं आहे. कुठलाही भेदभाव न पाळता, जातीवाचक न बोलता, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकी म्हणून त्या ठिकाणी जगणं आपल्याला या सगळ्या महामानवांनी शिकवलेलं आहे. आणि इथं पोलीस अधिकारी अशा लेवलला जाऊन बोलत असतील हे योग्य नाही. या महिलांचं आणि इथं असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचं आमचं सगळ्यांचं मत आहे की त्या मुली म्हणतायत तशा पद्धतीने तिथं असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई ही झालीच पाहिजे, त्या कलमाच्या अंतर्गत कारवाई ही झालीच पाहिजे. त्याच्याचबरोबर अजून खोलात जाऊन हे छत्रपती संभाजीनगरचे 4-5 पोलीस अधिकारी आले का होते आणि मग या मुलींचा मोबाईल ट्रॅक का केला गेला होता? ती मुलगी जी आज कुठेतरी सोशल हाऊसिंगमध्ये तिथं आता ठेवण्यात आलेली आहे, ती मुलीवर अन्याय झाला कसा? आणि एवढ्या लेवलला तुम्ही जाऊन जर एन्क्वायरी करत असाल तर याच्यामध्ये नक्कीच काही काळंबेरं आहे.
या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. Breaking News च्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं
अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut.
News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रूथ.
जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि पुढची एक महत्त्वपूर्ण बातमी पाहूयात. उद्योगपती अंबानीचं वनतारा आणि संग्रहालय बेकायदेशीर असून या ठिकाणी वन्य प्राण्यांची तस्करी केली जात असल्याचा गंभीर आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केलाय. शिवाय वनतारा प्राणी संग्रहालयाच्या चौकशीची मागणी देखील राजू शेट्टी यांनी केली आहे. कोल्हापूरच्या नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीण परत मिळवण्यासाठी 45 किलोमीटर काढण्यात आलेल्या मूकमोर्चा प्रसंगी राजू शेट्टी बोलत होते. तर या मूकपदयात्रेत विविध लोकप्रतिनिधींसह मोठ्या प्रमाणावर सर्वच समाजातील लोक सहभागी झाले होते.
मुख्यमंत्र्यांनी अंबानींना फोन करावा आणि हत्ती परत देण्याचा आदेश द्यावा. मला बोलवलं नाही तरी चालेल, हत्ती पाहिजे.
चर्चा अपेक्षित तुम्हाला
काही नाही, आमचा हत्ती परत देण्यात कोर्टात पुन्हा रिव्ह्यू पिटिशन करा असलं आम्हाला सांगायचं नाही. वनतारा प्रशासनानं ज्या हाय पॉवर कमिटीच्या शिफारशीवर उच्च न्यायालयाने निकाल दिला, सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला, त्या हाय पॉवर कमिटीचे एक रिटायर न्यायमूर्ती आहेत, त्यांना कुठल्या तरी वरिष्ठ नेत्यांना फोन करून सांगावा, हत्ती नांदणीला पाठवण्याचा निर्णय घ्या आणि त्यासाठी अंबानी फॅमिलीनं त्यांच्याकडं अर्ज करावा की आमची जी माधुरी आहे तिला इथलं वातावरण सूट होत नाही जामनगरचं, ती आजारी पडलेली आहे, तेव्हा तिच्या मूळ गावी जिथं 35 वर्षे ती वाढली तिथं तिच्यावर उपचार व्हायला पाहिजेत असा अर्ज द्यावा, आपोआप तो प्रश्न मिटतो.
आमदार किशोर जोरगेवार यांच्यावर दिवंगत मातोश्री गंगूबाई जोरगेवार यांच्या पुतळ्यावरून चंद्रपुरात नवीन वाद तोंडाला फुटलेत. गोवा मुक्ती आंदोलनात चंद्रपूरचे शहीद कॉम्रेड बाबूराव थोरात यांच्या मुलाने याबाबत राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना खुलं पत्र लिहून सवाल केलाय. चंद्रपूरच्या इतिहासात अनेक स्वातंत्र्यवीरांनी स्वातंत्र्यासाठी योगदान दिलंय. गोवा मुक्ती आंदोलनात बाबूराव थोरात शहीद झाले. या स्वातंत्र्यवीरांचं किंवा शहीदांचं शहरात कुठेही नाव दिसत नाही, परंतु आमदारांच्या आईच्या नावाने चौकाला नाव देण्यात येत आहे, त्यांचा पुतळा बसवण्यात येतोय. तर हा शहीद व स्वातंत्र्य सैनिकांचा अपमान नाही का, असा उद्विग्न सवाल करणारं पत्र शाहीद बाबूराव थोरात यांचे पुत्र विजय थोरात यांनी राज्याचे मुख्यमंत्र्यांना दिलंय. तुमसर शहरातील काही भागांमध्ये तुमसर नगरपालिकेच्या नळांमधून चिखलयुक्त आणि दुर्गंधयुक्त पाण्याचा पुरवठा होत असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. गोवर्धन नगर आणि मुक्ताई शाळा परिसरातील रहिवाशांनी याबाबत नगरपालिकेला तक्रारी देखील केल्या. तर शहरातील श्रीरामनगर वसाहतीतील नागरिक गेल्या 8 दिवसांपासून पाणी टंचाईने त्रस्त झालेत. जुन्या पाईपलाईनवरून कनेक्शन असलेल्या नळांना पाण्याचा थेंबही मिळत नाही. एका कंपनीच्या सुरू असलेल्या कामादरम्यान जलवाहिनीला फूट पडल्यामुळे पाणी पुरवठा पूर्णपणे ठप्प झाली आहे. या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.